हे पहा, आता लाडक्या बहिणीनं सांगितलं होतं, लाडक्या बहिणीनं आताच बातमी दिली होती की तुम्हाला 2100 रुपये लवकरच मिळणार आहे आणि ते मिळणं फेब्रुवारीपासूनच चालू होऊन गेलं आहे, म्हणजे या महिन्यापासून. आता पैसे केव्हा जमा होतील लाडक्या बहिणींचे? तर पैसे जमा होण्याची प्रक्रिया चालू होऊन गेली आहे. पण शनिवारी रविवारी सुट्टी होती, 1 आणि 2 तारखेला सुट्टी होती. तर आता या 3 ते 4 तारखेला बहुतेक लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येऊन गेले असतील. तुम्ही तपास करा आणि आले नसतील तर 2-3 दिवस मागे पुढे होतील, परंतु जास्त फरक पडणार नाही. मागच्या 2-3 महिन्यांनी एवढा फरक पडणार नाही. तर 2100 फेब्रुवारी महिन्यांचे लाडक्या बहिणीच्या खात्यात जवळजवळ जमा झालेले आहेत. ज्यांच्या दुर्दैवाने जमा झाले नसतील, 2-3 दिवस वाट पहा, 101% तुमच्या खात्यात जमा होतील. आणि जर अजून एक खुशखबरी, जर तुमच्या अन्नपूर्णा योजनेमध्ये नाव असेल तर 800 रुपये एक्स्ट्रा जमा झालेले असतील. प्रधानमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणून आहे, तर सिलेंडरचे 800 रुपये एक्स्ट्रा जमा झालेले असतील. तर 2100 रुपये जमा झालेले आहेत. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती शेअर करा, करा शेअर, तुमच्यावर जबाबदारी, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद, करा शेअर.